ladki bahin yojana महाराष्ट्रात जाहीर झाली. महाराष्ट्रातल्या महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची या योजनेची तरतूद होती. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणण्यात आलेली ही योजना राज्यात लोकप्रिय झाली आणि सोबतच राज्यात महायुतीची सत्ता येण्यात या योजनेची महत्त्वाची भूमिका असल्याची चर्चा झाली. हातावरच पोट असणाऱ्या महिला आणि त्यांच्या कुटुंबासाठी हे पंधराशे रुपये आर्थिक हातभार लावण्यासाठी महत्त्वाचे ठरले. पण मागच्या काही महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचे निकष आणखी कडक करण्याची, लाभार्थी महिला योजनेचे निकष पाळत आहेत की नाही याची तपासणी करण्याची चर्चा सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर ज्या गरजू महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळायला हवा त्या महिलांना या योजनेत समाविष्ट करून घेण्यासाठी आणि ज्या महिला या योजनेच्या निकषात बसत नाहीत त्यांना योजनेतून बाहेर काढत सरकारच्या तिजोरीवरचा भार हलका करण्यासाठी सरकार लाडकी बहीण योजनेबाबत काही नवीन निकष लागू करणार असल्याची माहिती समोर येते. महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांना दरवर्षी e-KYC करणं बंधनकारक असल्याचंही सांगण्यात येतंय. e-KYC कसं करायचं, लाडकी बहीण योजनेबद्दलचे नवीन निकष कोणते आहेत, नऊ लाख महिलांना या योजनेतून बाहेर का काढण्यात आलंय आणि लाभार्थी महिलांबाबतची आकडेवारी चर्चेत का आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Ladki Bahin Yojana ही मागच्या काही महिन्यात कधी निकष बदलल्याच्या बातमीमुळे, कधी अपात्र महिलांना दिलेले हफ्ते सरकार परत घेणार या बातमीमुळे, तर कधी सरकारवर या योजनेमुळे आर्थिक भार पडतो त्यामुळे ही योजना बंद होणार का अशा बातमीमुळे चर्चेत राहिली. आता या योजनेची चर्चा होते ती एका वेगळ्याच कारणामुळे. या योजनेचा जुलैपासून जवळपास अडीच कोटी महिलांना फायदा झाला. मात्र या अडीच कोटी महिला नेमक्या कोण आहेत त्याची आकडेवारी चर्चेचा विषय झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या एकूण लाभार्थ्यांपैकी तीस ते एकोणचाळीस या वयोगटातल्या महिलांचं प्रमाण एकोणतीस टक्के आहे. एकवीस ते एकोणतीस या वयोगटातल्या महिलांचं प्रमाण पंचवीस पॉईंट पाच टक्के तर चाळीस ते एकोणपन्नास वयोगटातील महिलांचे प्रमाण तेवीस पॉईंट सहा टक्के आहे. पन्नास ते पासष्ट वयोगटातील बावीस टक्के महिला तर साठ ते पासष्ट वयोगटातील पाच टक्के महिला या योजनेचा लाभ घेतात. योजनेचा जवळपास त्र्याऐंशी टक्के लाभार्थी महिला या विवाहित आहेत, तर अविवाहित लाभार्थी अकरा पॉईंट आठ टक्के आणि विधवा लाभार्थी चार पॉईंट सात टक्के आहेत. या आकडेवारीनुसार जर घटस्फोटी निराधार महिलांचं प्रमाण सांगायचं झालं तर ते एक टक्क्यांपेक्षाही कमी आहे. तसंच जिल्ह्यानुसार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचं प्रमाण पाहिलं तर त्यात सगळ्यात जास्त पुणे जिल्ह्यातील महिला या योजनेचा लाभ घेतात. त्यानंतर नाशिक आणि अहिल्यानगरचा नंबर लागतो. मात्र कोकण विभागात सिंधुदुर्गमधल्या आणि विदर्भ विभागात गडचिरोलीमधल्या काही पात्र महिला लाडकी बहीण योजनेपासून अजूनही वंचित असल्याचं सांगण्यात येत आहे. याच महिलांना योजनेत सहभागी करून घेण्यासाठी आणि ज्या महिला अपात्र आहेत त्यांना योजनेतून बाहेर काढण्यासाठी सरकारने नवे निकष लागू करण्याचं सांगितलं जातंय. नव्या निकषांमधला पहिला निकष म्हणजे दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान e-KYC करणं बंधनकारक आहे. महिलांना लाडकी बहीण योजनेतून मिळणारा लाभ सुरू ठेवायचा असेल तर त्यांनी दरवर्षी जून महिन्यात बँकेत e-KYC करणं बंधनकारक असणार आहे.
दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान e-KYC करण्यासाठी महिलांना मुदत दिली जाईल. या दरम्यान e-KYC करून हयातीचा दाखलाही जोडावा लागणार आहे. हयात असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ व्हावा, मृत महिलांच्या नावावर या योजनेचा लाभ घेऊन सरकारची फसवणूक होऊ नये यासाठी हा निकष असल्याचं सांगण्यात येत आहे. पण e-KYC कशी करायची, तर येणाऱ्या जून महिन्यापासून हा निकष पाळणं बंधनकारक असणार आहे. त्यावेळी सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या ऑनलाईन पोर्टलवर e-KYC करण्यासाठी एक लिंक उपलब्ध करून दिली जाईल. त्यावेळी तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर तिथे टाकल्यावर तुम्हाला ओ टी पी मिळेल आणि त्यानंतर e-KYC ची प्रक्रिया पूर्ण होईल. सरकारच्या इतर योजनांचं e-KYC अशा पद्धतीने होतं, त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या e-KYC प्रक्रियेसाठीही ही पद्धत लागू होऊ शकते. दुसरा निकष म्हणजे अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिला अपात्र ठरतील. हा निकष खरं तर योजना लागू झाली तेव्हापासूनच आहे, मात्र तरीही काही महिला या निकषात बसत नसूनही या योजनेचा लाभ घेत होत्या. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांवर इन्कम टॅक्स विभागाची नजर असणार आहे. महिलांचं उत्पन्न, त्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न यावर महिलांना अपात्र ठरण्यासाठी सरकार इन्कम टॅक्स विभागाची मदत घेणार आहे. तर तिसरा निकष म्हणजे सरकारच्या इतर योजनांचा लाभ घेत असतील तर या महिलांना या योजनेतून वगळलं जाईल. यामध्ये ज्या महिला सरकारकडून पेन्शनसारख्या योजनांचा लाभ घेत असतील तर त्यांना या योजनेतून वगळण्यात येईल. उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजनेचा जवळपास दोन लाख तीस हजार महिला लाभ घेतात. मात्र काही योजना अशा आहेत ज्यात सरकारकडून मिळणारी मदत पंधराशे रुपयांपेक्षा कमी आहे. अशा परिस्थितीत समजा जर एखाद्या योजनेतून महिलेला एक हजार रुपये मिळत असतील तर लाडकी बहीण योजनेतून सरकार त्यांना पाचशे रुपये देईल. तसंच दोन लाख महिला अशा आहेत ज्या दिव्यांग विभागाकडूनही सरकारची मदत घेतात किंवा सरकारी नोकरीवर आहेत. अशा महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर ठेवण्यात येतं. चौथा निकष म्हणजे अर्जातील लाभ आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नाव वेगळं असेल तर त्या महिलांच्या अर्जाची तपासणी होईल. तपासणीत त्या महिला अपात्र ठरल्यास त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. नावात तफावत असणाऱ्या अशा जवळपास सोळा लाख महिला असल्याचं दिसून आलं आहे. त्यानंतर या महिलांच्या अर्जाची तपासणी करून अपात्र असणाऱ्या महिलांचा लाभही बंद केला जाणार आहे. यानंतरचा पाचवा निकष म्हणजे ज्या महिलांचा आधार कार्ड या योजनेच्या अर्जाशी लिंक नसेल त्यांनाही अपात्र ठरवलं जाणार आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांपैकी अजूनही अकरा लाख महिला अशा आहेत ज्यांनी त्यांचा आधार कार्ड या योजनेच्या अर्जाशी जोडलेलं नाही, अशीही माहिती समोर येते. मागच्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळण्यासाठी छाननी प्रक्रिया सरकारकडून सुरू करण्यात आली आहे, ज्याच्या माध्यमातून पाच लाख महिला याआधी अपात्र ठरल्या होत्या. मात्र फेब्रुवारी महिन्यात सरकारच्या इतरही योजनांचा लाभ घेत असल्यामुळे काही महिला अपात्र ठरल्या आहेत, तर काही महिलांनी स्वतःहून अर्ज मागे घेतले. काही महिला सरकारी नोकरीत असल्यामुळे किंवा दिव्यांग विभागाच्या योजनेचा लाभ घेत असल्यामुळे अपात्र ठरल्या. त्यामुळे या महिन्यात अपात्र ठरलेल्या महिलांची संख्या जवळपास चार लाखांवर पोहोचली आहे.
म्हणजे आतापर्यंत एकूण नऊ लाख महिला या योजनेतून अपात्र ठरल्या आहेत. त्यामुळे सरकारचा नऊशे पंचेचाळीस कोटींचा खर्च कमी होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. पात्र महिलांचा आकडा येत्या काळात पंधरा लाखांपर्यंत जाण्याची शक्यता असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेतून महिलांना अपात्र करण्याच्या सरकारच्या निर्णयावर टीकाही मोठ्या प्रमाणात होत आहे. सरकार या महिलांसोबत गरज सरो वैद्य मरो असं वागत असल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी केली. तर सुप्रिया सुळे यांनी महिलांना या योजनेतून वगळलं म्हणजे लाडक्या बहिणींवर अन्याय असल्याचं मत मांडलं. पण यासोबतच लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर वयाची एकवीस वर्ष पूर्ण केलेल्या महिलांना नव्याने या योजनेचा लाभ मिळणार का याबद्दलचा निर्णय सुद्धा येणाऱ्या काही दिवसात होईल असं सांगण्यात येत आहे. तुम्हाला सरकारच्या या नव्या निकषाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.